संक्रांतीच्या सणासाठी बनवले जाणारे तिळगुळाचे लाडू. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहे. गुळाचा पाक बनवून बनवणार आहे. पाक बनवायचं टेन्शन नाही, कसे बनवायचे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर टिप्ससहित सांगणार आहे. अगदी खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत आणि शेवटपर्यंत लाडू छान असे वळले जातात. लाडू कडक जर झाले तर खाण्याची इच्छा होत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे खुसखुशीत हे लाडू आहेत. लाडूसाठी आपण गुळाचा पाक बनवणार आहे. गुळाचा पाक बनवून ते लाडू बनवणार आहे. मग तुम्हाला अचूक प्रमाण सांगत आहे. मी इथे अडीचशे ग्राम तीळ घेतलेले आहेत. तुम्ही मग अर्धा किलोचे किंवा एक किलोचे याच प्रमाणात बनवू शकता. तुम्हाला मी अडीचशे ग्रॅमचे तीळ घेऊन लाडू कसे बनवायचे ते सांगणार आहे. अर्धा किलोचं पॅकेट घेतलेलं आहे, त्यातले निम्मे मी काढून ठेवलेले आहेत. या वाटीच्या प्रमाणात जर म्हटलं तर यामध्ये अडीचशे ग्रॅम तीळ सहजरित्या बसतात. तीळ घेत असताना तुम्ही जे वापरता ते घेऊ शकता. अगदी बाजारात मिळणारे पांढरे शुभ्र तीळ असतात ते घेतलेले नाही, थोडेसे काळपट असतात ते तीळ घेतलेले आहेत आणि हे एका वाटीत घेतलेले आहे ते अडीचशे ग्रॅम आहेत. काहींना तिळाचे लाडू आवडतात, काहींना तिळाची वडी आवडते. मग त्यामध्ये चिक्की तुम्ही म्हणू शकता. एक वाटीची आपण चिक्कीचा पण व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. आज आपण तिळाचे लाडू बनवूया. तुम्ही ते पाहू शकता, अर्धा किलो तिळामध्ये दोन वाट्या भरलेल्या आहेत. एका वाटीचे आपण लाडू करूया. एक वाटी साईडला काढून ठेवते. वाटीच्या प्रमाणात घेणार असाल तर तुम्ही घरामध्ये कोणतीही लहान मोठी वाटी घेऊ शकता. त्या वाटीच्या अंदाजाने घेतलं तर गूळही आपण घेत असताना वाटीच्या अंदाजानेच मापून घेणार आहे. एक वाटी जर तीळ असतील तर त्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. तुम्हाला त्यामध्ये शेंगदाणे थोडेसे क्रश करून घालायचे असतील, भाजलेले शेंगदाणे क्रश करून तरी तुम्ही घालू शकता. मी नुसते तीळ आणि गुळाचे लाडू केलेले आहेत, त्यामध्ये शेंगदाणे क्रश करून घातलेले नाहीत. तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये शेंगदाणे क्रश करून घालू शकता, परंतु जेवढे शेंगदाणे तीळ असतील तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आता मी ते शेंगदाणे घेतलेलेच नाही, त्यामुळे एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ मी चिरून घेतलेला आहे. तिळाचे लाडू बनवत असताना चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. घरी जो तुम्ही गूळ वापरता तो तुम्ही वापरू शकता. आपल्याला दोन चमचे तूप लागणार आहे आणि दोन चमचे पाणी लागणार आहे. त्यामुळे वाटीमध्ये थोडंसं पाणी आणि तूप घेतलेलं आहे. तीळ आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी किंवा लाडूसाठी पाक बनव बनवण्यासाठी जाडबुडाची कढई घ्या. मी थोडीशी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला तीळ आता भाजून घ्यायचे आहेत. कढई थोडीशी गरम होऊ द्या, नंतर त्यामध्ये तीळ भाजून घ्या. तीळ एकसारखे हलवून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तीळ चांगले चटचट असे भाजून घ्यायचे आणि छान फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ जसजसे भाजले जातात तसे छान असे फुलून येतात.
दोन मिनिटांसाठी मी तीळ भाजून घेतलेले आहे. जास्तही भाजण्याची गरज नाही. तीळ छान असे फुलले की आपल्याला इथे साईडला काढून घ्यायचे आहे. जास्त भाजले तर करपल्याचा वास येईल किंवा करपतील. भाजलेले तीळ आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये गुळाचा पाक बनवून घेणार आहे. त्यासाठी गूळ जो चिरून घेतलेला एक वाटी गूळ कढईमध्ये घातलेला आहे आणि साधारणतः दोन चमचे त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, दोन चमचे तूप घातलेलं आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखा गूळ वितळला जातो, नाहीतर गुळाचे खडे तसेच राहतात. काही ठिकाणी गुळाचा पाक होतो. चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे गूळ एकसारखा छान असा विरघळतो. म्हणजे पाक ज्यावेळी होतो त्यावेळी एकसारखा पाक होतो. गुळाचे खडे आहेत, थोडंसं चमच्याने मी एकसारखं हलवून घेतलेलं आहे. गूळ जोपर्यंत त्यामध्ये वितळत नाही तोपर्यंत आपल्याला पाक चेक करायची गरज नाही. गूळ विरघळल्यापासून पुढे आपल्याला पाक चेक करायचा आहे. पाक चेक कसा करायचा तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. गुळाचे खडे आहेत, सर्व वितळलेले आहेत. गूळ वितळल्यानंतर साईडला तुम्हाला असे बबल्स आलेले दिसतील. आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. पाक अजून झालेला नाही. पूर्णपणे ज्यावेळी आपल्याला संपूर्ण जे पाकाचं मिश्रण आहे अशा पद्धतीने ज्यावेळी बबल्स येतील त्यावेळी आपला पाक झालेला आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तरीही मी तुम्हाला दाखवते. पाण्यामध्ये थोडंसं जे पाकाचं मिश्रण आहे ते घातल्यानंतर छान असं त्याची गोळी झाली आणि गोळीचा खट्ट असा आवाज येतो. इथे मी गॅस बंद केलेला आहे. पाकाच्या मिश्रणावरती ज्यावेळी असे बबल्स पूर्णपणे येतात त्यावेळी गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे. पाण्यामध्ये पाकाचं मिश्रण घातल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे. सुरुवातीला थंड नाही झालं तर तुम्हाला ते पटकन लक्षात येणार नाही, परंतु अशी टिप्स फॉलो करण्यापेक्षा तुम्हाला ज्यावेळी मिश्रणावरती पूर्णपणे बबल्स आलेले दिसतील त्यावेळी तुम्ही गॅस बंद करू शकता. गॅस बंद केला नंतर जे तीळ भाजून घेतलेले ते त्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचे आहेत. एक वाटी तिळासाठी गुळाचं प्रमाण जर तुम्ही कमी घेतलं तरीसुद्धा लाडू वळता येत नाहीत. पाक जर पुढे गेला तरी लाडू कडक होतात. त्यामुळे लाडू बनवत असताना गुळाचं तिळाचं प्रमाण हे अचूक असावं. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे पण लाडू आपल्याला वळता येत नाहीत, मऊ होतात लाडू, खुसखुशीत राहत नाहीत. मिश्रणामध्ये तीळ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे गुळाचा जो पाक बनवून घेतलेला त्यामध्ये तीळ एकसारखं छान असं मिक्स करून घेतलं. आता एका प्लेटला थोडंसं तेल लावलेलं आहे. सर्व जर मिश्रण साईडला काढलं तर पटकन थंड होईल आणि लाडू वळता येत नाहीत. जास्त प्रमाणात तुम्ही जर लाडू वळत असाल तर एकटीला ते पटकन शक्य होत नाही. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे लाडू वळून घ्यावं लागतात, म्हणून प्लेटमध्ये काढलेलं आहे. प्लेटमध्ये मिश्रण काढलं की थोडंसं थंड होईल. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा तुपाचा हात घ्यायचा, हाताला थोडंसं तूप किंवा पाणी लावायचं आहे. शक्यतो थोडंसं पाणी लावायचं, तूप लावल्यामुळे पण थोडेसे चटके बसतात. अशा पद्धतीने थोडंसं पाण्याचा हात घेऊन लाडू वळून घ्यायचा आहे. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये कसे बनवू शकता. थोडासा पाण्याचा हात लावला की एकसारखा आपल्याला लाडू वळता येतो आणि आपल्याला तो एका प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे. थोडंसं मिश्रण थंड झालं की नंतर लाडू वळता येतात.
हातावरती थोडं थोडं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्हाला तसंही शक्य नसेल तर असं चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने गोलाकार करून जर हाताला चटके बसत असेल तर चमच्याच्या साहाय्याने पण अशा पद्धतीने गोल लाडू वळून घेऊ शकता. परंतु चमच्याने बनवत असताना थोडासा वेळ जास्तच लागतो, मग कमी प्रमाणात बनवत असाल तर तुम्हाला ते सहजरित्या पटकन होऊन जातील. मी हाताच्या साहाय्याने सर्व लाडू वळून घेतलेले आहेत आणि हा शेवटचा लाडू बनवायचा आहे. तुम्ही ते बघू शकता की अगदी शेवटपर्यंत एकसारखे लाडू आपल्याला वळता आले आहेत. मिश्रण थंड होऊ नये म्हणून कढईतील थोडं थोडं मिश्रण काढून लाडू वळून घेतले आणि अगदी शेवटपर्यंत आपल्याला लाडू एकसारखे वळता आलेले आहेत. मी लाडू बनवत असताना लहान बनवलेले आहे, तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकता. अशा पद्धतीने लाडू बनवले तर ते खराब होत नाहीत, संपेपर्यंत खुसखुशीत असे लाडू राहतात. मग या संक्रांतीला हळदी कुंकूसाठी तर लाडू बनवलेच जातात. मग या संक्रांतीला अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू नक्की बनवा. गुळाचे लाडू आहेत म्हणजे तीळ आणि गुळाचे लाडू पौष्टिक तर आहेत. सांगितल्याप्रमाणे पाक कसा बनवायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे पाक बनवून नक्की लाडू बनवा. हे लाडू कठीण किंवा कडक असे लाडू होत नाहीत, अगदी मौसूद झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खुसखुशीत राहतात. पाक परफेक्ट जमला की लाडू फसत नाहीत. कडक न होणारे असे खुसखुशीत तिळाचे लाडू. ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदा जरी तुम्ही लाडू बनवणार असाल तरी अगदी सहजरित्या सर्वांना जमतील असे आहेत. परंतु लाडू वळण्यासाठी पटकन आपल्याला लाडू वळायचे असतात, ते थंड झाले तर आपल्याला लाडू वळता येत नाही. त्यासाठी बनवत असताना एक वाटी दोन वाटीच्या प्रमाणात बनवू शकता. सुरुवातीलाच एक किलो तिळाचे वगैरे असे लाडू बनवू नका, कारण लाडू जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत वळून घ्यावे लागतात, नाहीतर एकसारखे परत गोलाकार असे होत नाहीत. लाडू वळत असताना हाताला थोडासा पाण्याचा किंवा तुपाचा हात लावा, शक्यतो पाण्याचा हात लावा म्हणजे लाडू वळत असताना चटके बसत नाहीत. लाडू वळत असताना तुपाचा हात जर लावला तर लाडूला जी चकाकी येते ती चकाकी तुपामुळे येते. हळदी कुंकूसाठी जर लाडू बनवायचे असेल तर वरून थोडंसं तुपाचा हात घेतला तर लाडू दिसायलाही अगदी सुरेख दिसतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.